नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे सक्सेस डिजिटल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत MAHA TET दोन हजार पंचवीस परीक्षा संपूर्ण माहिती, तसेच त्याचा अभ्यासक्रम व परीक्षेचा यशस्वी नमुना. तर ही आपण एक नवीन सिरीज चालू केलेली. या सिरीजमध्ये आपण टेटचे पूर्ण दोन महिने ऑनलाईन फ्री लेक्चर यूट्यूबवरती घेणार आहोत. सर्व विषयांचे मार्गदर्शन या ठिकाणी केले जातील आणि रोज डेली क्लासेस आपण या यूट्यूब चॅनलतर्फे आपण फ्री घेणार आहोत. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी व इतर परीक्षा अभ्यासक्रमांसाठी सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता सुरू करूया. आज आपला टॉपिक आहे MAHA TET दोन हजार पंचवीस संपूर्ण माहिती व अभ्यासक्रम. तर आता टी ई टी परीक्षा कुणी द्यायची, तर या संदर्भात निकाल उद्या लागणार आहे. त्याचबरोबर आज पाहू शकता की तुम्ही Maharashtra त एखादा शिक्षक होऊ शकता किंवा ऑलरेडी शिक्षक आहात, त्यांना प्रमोशनसाठी टी ई टी कंपल्सरी आहे, त्या बाबतीत उद्या निर्णय होईलच. पण ही टी ई टी परीक्षा जी विद्यार्थी नवीन डी एड पास आउट आहे किंवा एफ आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी एक सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओत करणार आहोत. तर टी ई टीचे दोन पेपर असतात, टी ई टी पेपर एक आणि टी ई टी पेपर दोन. तर टी ई टी पेपर एक हा पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी असेल, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना आपल्याला शिकवायचं असेल तर त्यासाठी टी ई टी क्रमांक एक आपल्याला लागतो. त्यानंतर टी ई टी क्रमांक दोन हा जर पाहू शकता, जे विद्यार्थी आपण सहावी ते आठवीसाठी शिकू शकतात, म्हणजे ज्यांना शिकवायची इच्छा आहे ते पेपर दोन देऊ शकतात. आता यासाठी काय काय अभ्यासक्रम आहे किंवा काय एलिजिबिलिटी आहे, तर पेपर एक हे डी एडवाले आणि पेपर दोन हे डी एडवाले, दोन्ही पेपर पहिले ते आठवीचे पेपर डी एडवाले देऊ शकतात. पण नुसता जर पेपर दोन किंवा नुसतं जर बी एड झाले असेल तर तुम्ही फक्त पेपर दोन देऊ शकता, पेपर एक बी एडवरती देता येत नाही. आता यासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे, त्यासाठी परीक्षेचे नाव Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे महाटेट. तर ही परीक्षा कोण घेतं, एम एस सी म्हणजे Maharashtra राज्य परीक्षा परिषद घेते. त्याच्यानंतर त्याची पातळी कशी असते, राज्यस्तरीय ही असते, वार्षिक ही परीक्षा होत असते, काही काळानंतर मध्ये झाली नव्हती, पण आता दरवर्षी ही नियमित परीक्षा होणार आहे. आता परीक्षा ऑनलाईन असेल का ऑफलाईन असेल, तर परीक्षा ही ऑफलाईन होईल, पेन आणि पेपरवर आधारित, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी ओ एम आर शीट रंगवायची आहे. त्यानंतर प्रत्येक पेपरसाठी तुम्हाला अडीच तास दिले जातील, म्हणजे दीडशे मिनिटं आपल्याला दिले जातील आणि दीडशे मिनिटं देऊन हा पेपर आपल्याला दीडशे गुणांसाठी असेल. एका प्रश्नासाठी आपल्याला एक मार्क असेल, निगेटिव्ह मार्किंग या टी ई टी पेपरला नसते. त्यानंतर त्याची जी वेबसाईट आहे Maha T E T dot in, या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला सर्व प्रोसेस या ठिकाणी दिसणार आहे. नवीन अर्ज कसा करायचा या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ देणार आहोत. तर सगळी प्रक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर आता MAHA TET परीक्षा पेपर एक पहिली ते पाचवीसाठी काय अभ्यासक्रम असतो, तर पहिला विषय असणार आहे बाल विकास आणि अध्यापन शास्त्र. प्रश्नांची संख्या तीस असेल, मार्क सुद्धा तीस मार्काला, एका मार्कला एक प्रश्न असेल. त्यानंतर भाषा पहिली तुम्ही Marathi किंवा इंग्रजी दोन्हीपैकी एक निवडू शकता. प्रश्नांची संख्या तीन आणि जास्तीत जास्त गुण तीन. त्यानंतर भाषा दोन मध्ये तुम्ही इंग्रजी किंवा Marathi निवडू शकता. तीस मार्कसाठी तीस प्रश्न असतील. आता बरेचसे विद्यार्थी विचारतात की माध्यम कोणते निवडा. आता माध्यम निवडले, Marathi निवडले तर तुम्हाला पेपर फर्स्ट Marathi असेल, इंग्लिश निवडले तर इंग्लिश पेपर फर्स्ट असणार आहे. त्यानंतर हिंदी निवडले तर पेपर फर्स्ट हिंदी असणार आहे. दुसरा तुम्ही Marathi किंवा इंग्रजी घेऊ शकता. फक्त तोच विषय त्या लिमिटेड असतो, बाकीचे सर्व विषय हे मराठीत असतात, बायलिंगलमध्ये होत असतात. फक्त उर्दू माध्यमाचा पेपर उर्दूमध्ये होतो, बाकी सर्व पेपर हिंदी जर निवडला, इंग्लिश जरी निवडला, Marathi आणि इंग्रजीमध्ये सर्व पेपर होत असतात. त्यानंतर गणित हा विषय तीस मार्कसाठी असेल आणि परिसर अभ्यास हा तीस मार्कसाठी असेल. म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता हा पेपर एकचा अभ्यासक्रम झाला, प्रश्नांची संख्या दीडशे आणि एकूण गुण सुद्धा त्यात दीडशे येणार आहे. त्यानंतर पेपर दोन वरती चर्चा करू द्या. बाल विकास आणि अध्यापन शास्त्राचे तीस प्रश्न असतील आणि कमाल गुण तीस. भाषा एक तुम्ही पेपर एकला जी निवडली तीच राहील. पेपर दोन साठी सुद्धा, भाषा दोन साठी सुद्धा तोच विषय आपल्याला या ठिकाणी ठेवता येईल. त्यानंतर जर तुमचं ग्रॅज्युएशन बी एस सी झाले असेल तर तुम्ही गणित विज्ञान विषय निवडू शकता किंवा बाकीच्या कोणत्या कोर्स फॅकल्टीमधनं झाले असेल तर तुम्ही समाजशास्त्र, सामाजिक शास्त्र हा विषय निवडू शकता. हा गणित विज्ञान घेतला तर त्याचे साठ प्रश्न साठ मार्क्ससाठी असेल. त्यानंतर सामाजिक शास्त्र हा विषय घेतला तर तो तुम्हाला साठ मार्कासाठी साठ प्रश्न असेल, असे एकूण दीडशे प्रश्नाचा. या महत्त्वाची नोंद अशी आहे की निगेटिव्ह मार्किंग नाही. त्यासाठी प्रश्न किती सोडवायचे तर सर्व प्रश्न सोडवणे आपल्याला फायद्याचेच ठरेल, कारण की या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग नाही, आपल्याला मार्क मिळू शकतात. आता महाटेटचा अभ्यासक्रम दोन हजार पंचवीसचा काय असेल? बाल विकास आणि अध्यापन शास्त्र सहा ते अकरा वयोगटात संबंधित जे काय अध्यापन शास्त्र आहे त्याच्यावरती आपल्याला लक्ष केंद्रित करते, विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवरती, तसेच वेगवेगळ्या शास्त्रज्ञांचे एन सी टी एनचे नियम तसेच आपल्याला या ठिकाणी आपल्याला विचारलं जातं. आता भाषा एक दोन मध्ये काय केलं जातं, त्याचं ग्रामर असेल, गद्य पद्य म्हणजेच कविता, पॅरेग्राफवरती प्रश्न विचारले जातात आणि बेसिक ग्रामर या ठिकाणी आपल्याला विचारलं जातं. आकलन क्षमता, शाब्दिक क्षमता आपली त्या ठिकाणी तपासली जाते. गणितात संख्या, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, तसेच मापन, वजन, वेळ आणि माहिती हाताळणी, नमुने, पैसे यासारख्या विषयांचा समावेश आपल्याला त्या ठिकाणी होतो. आणि परिसर अभ्यास, कुटुंब, मित्र, अन्न, वस्त्र, निवारा आणि पाणी याबाबत आपण काय होतो या गोष्टींवर आधारित प्रश्न पहिली ते <coughs> पाचवीच्या अभ्यासक्रमासाठी आपल्याला असतात. त्यानंतर महाटेट पेपर दोन साठी अकरा ते चौदा वयोगटावर जास्त लक्ष केंद्रित केलं जातं, त्यांच्या मानसिकतेवरती आपल्याला प्रश्न विचारले जातात. भाषा एक आणि दोन म्हणजेच पेपर एक आणि दोन जो चॉईस करणार आहे त्याचा सिलेबस दोन्ही पेपरचा सारखा असतो. त्यानंतर तुम्ही जर गणित विज्ञान निवडलं तर तुम्हाला सहावी ते आठवीचे गणित विज्ञान करावं लागेल. त्यासाठी बीजगणित, भूमिती, अन्य साहित्य, सजीवांचे जग, नैसर्गिक घटना, संसदीय याचा सुद्धा समावेश होतो.
जर याऐवजी तुम्ही सामाजिक शास्त्र हा विषय निवडला असेल, तुम्हाला इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र, राजकीय जीवनव्यवस्था यासारखी विस्तृत विषयांचा समावेश आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. परीक्षेचा वेळ आणि कालावधी एक लक्षात घेऊ शकता. दोन्ही पेपरसाठी दोन तास तीस मिनिटं असतील, दीडशे मिनिटाचा हा पेपर असेल. बाकी कोणताही बंधन तुम्हाला त्या ठिकाणी नाही आणि बाकीचं नियोजन तुमच्या ज्या वैयक्तिक यावरती तुम्ही करू शकता. असेच जर नवनवीन अपडेट किंवा असे डिटेल्स व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या सक्सेस डिजिटल एज्युकेशनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जर फॉर्म भरताना तुम्हाला काय अडचण येत असेल किंवा सिलेबस संदर्भात काय अडचण असेल, पुस्तकासंदर्भात काय अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपणच लवकर फ्री ऑनलाईन टेस्ट सिरीजसुद्धा आणणार आहोत, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन अपडेट लवकरात लवकर मिळत राहतील. धन्यवाद.